एकदा एक राजा त्याच्या राज्यात फिरत होता. फिरता फिरता तो एका रस्त्याजवळ आला. त्याने राज्यातील लोकांची वृत्ती बघण्यासाठी एक युक्ती केली. त्याने एक मोठा दगड रस्त्याच्या मध्ये ठेवून दिला आणि एका बाजूला जाऊन गुपचूप गंमत बघू लागला. लोक येत जात होते. काही लोकांना दगड दिसला, ते त्या दगडाला वळसा घालून पुढे जाऊ लागले. काही लोक त्या दगडाने ठेचाळले, पण त्या दगडाला बाजूला करण्याऐवजी ज्याने दगड ठेवला त्याला शिव्याशाप देत ते तिथून निघून गेले. काही वेळाने एक गरीब शेतकरी तिथून जात होता. त्याने तो दगड बघितला. शेतकऱ्याने लगेच तो दगड जोर लावून उचलला आणि रस्त्याच्या कडेला टाकून दिला, जेणेकरून कोणाला लागणार नाही. शेतकरी दगड टाकून परत फिरला, पण बघतो तर काय, रस्त्यावर ज्या ठिकाणी दगड ठेवला होता त्या ठिकाणी एक मोहरांनी भरलेली पिशवी होती. त्या पिशवीत राजाने एक संदेश लिहिला होता की तो बघत होता की कोण त्या दगडाला उचलून आपले भाग्य उजळवतो. शेतकऱ्याला खूप आनंद झाला. त्याने मोहरांची पिशवी घेतली आणि तो आनंदाने पुढे निघून गेला. मित्रांनो, आपले आयुष्य सुद्धा असेच आहे. आपणही आपले भाग्य बदलवू शकतो. गरज आहे ती फक्त संधीचा दगड उचलण्याची.
हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. तुला रे.